उंबार्ली टेकडीवर केले महिलांनी वृक्षारोपण. डोंबिवली ग्रामीण परिसरातील निसर्गरम्य अशा उंबार्ली टेकडीवर एव्हर ग्रीन सायकल प्रेमी ग्रुप या एमआयडीसी निवासीमधील महिलांच्या संघटनेने वृक्षारोपणाचा कार्यक्रम रविवार दिनांक 30/6/2024 रोजी सकाळी केला. यावेळी एकूण देशी जातींची 40 झाडे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी हम भी कुछ कम नाही हे दाखवून दिले. बदाम, जांभूळ, कडुलिंब, वड, पिंपळ, उंबर, चिंच इत्यादी प्रकारची देशी झाडे लावली गेली. विशेष म्हणजे यातील बहुतेक महिला या वरिष्ठ नागरिक असून काही महिलांनी तर सायकलिंग करून ही टेकडी गाठली. या महिलांनी वृक्षारोपण कार्यक्रमाबरोबरच एक पावसाळी सहल म्हणून मजा केली. सर्वांनी एकत्र गाणी म्हणून, खेळ खेळून आणि टेकडीवर सायकलीवर फिरून एक आगळा आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाला श्री भास्कर पाटील सोनारपाडा यांच्या टीमने खड्डे खोदण्यापासून इतर बरीच मदत केली. यात सहभागी काही महिलांचे पती, मुले, नातवंडे यांनी हजर राहून त्यांना मदत केली. स्फूर्ती महिला संस्थेच्या सौ सुनेत्रा धिडे, सरोज विश्वामित्रे, शोभा चौगुले यांनी झाडे उपलब्ध करून दिली. सौ हर्षल सरोदे, सरोज विश्वामित्रे, सुवर्णा राणे, शोभा चौगुले, सुनेत्रा दिडे, कल्पना चौधरी, मुग्धा जोशी, नम्रता चिकोडे, विद्या जडे, सुनीता केसूर, कल्पना बोंडे, संगीता पोळेकर, दीपा नाईक, श्री अवधूत बोंडे, अवधूत जोशी, दिनेश चौधरी, विजय चौगुले यांनी या वृक्षारोपणात भाग घेतला. विशेष म्हणजे यातील काही जण दर आठवड्याला एक दिवस ठरवून या टेकडीवर जाऊन या वृक्षारोपण केलेल्या झाडांची पाहणी करण्यासाठी आणि निगा राखण्यासाठी जाणार आहेत. Bureau report, Dombivli Fast, Umbarli.